तुळा राशी ऑगस्ट 2025 संतुलन, नवे संधीतर्फे आणि नात्यांमध्ये स्पष्टता. तुळा राशीच्या जातकांसाठी हा महिना मानसिक स्थैर्य, वैचारिक स्पष्टता आणि निर्णयक्षमतेने भरलेला आहे. तुमच्यातील सौंदर्य, समजूतदारपणा आणि कला कौशल्य लक्ष वेधेल. नवे प्रोजेक्ट्स सुरू करण्यास योग्य वेळ आहे, विशेषतः सौंदर्य, डिझाईन किंवा कन्सल्टिंगशी संबंधित क्षेत्रात. नात्यांमध्ये जुने वाद मिटतील. विवाहयोग्य जातकांसाठी योग्य प्रस्ताव येऊ शकतो, मात्र भावनिक निर्णय घेण्याआधी विचार करा. आरोग्य चांगले राहील, पण मणक्याशी संबंधित त्रास होऊ शकतो. योग व नियमित व्यायाम उपयुक्त ठरेल. ग्रह गोचर काय सांगतात? शुक्र तुळा राशीत प्रथम भावात आकर्षण, करिअरमध्ये नाव मिळवण्याची संधी. मंगल द्वादश भावात मानसिक अस्वस्थता किंवा अनावश्यक खर्चाची शक्यता, संयम ठेवा. शनी पंचम भावात अभ्यास, गुंतवणूक आणि प्रेमसंबंधांमध्ये धैर्याची गरज. उपाय: ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. शनिवारी काळ्या उडदाची खिचडी दान करा आणि झाडांना पाणी घाला. नात्यांमध्ये संतुलन आणि निर्णयांमध्ये स्पष्टता हवी का? वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि उपायांसाठी त्वरित संपर्क करा. अनन्या ज्योतिष कॉस्मिक्समध्ये व्हॉट्सअप करा खाली दिलेल्या नंबरवर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अनन्या astrology कॉस्मिक्स चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील भविष्यवाणी सर्वात आधी तुम्हाला मिळेल.